मित्रांनो, आकाशाचा कागद केला आणि समुद्राची शाई केली तरीही आईची महानता लिहिण्यासाठी कमी पडेल. म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आईचं प्रेम सर्वच मुलांना मिळतं असं नाही. अशाच एका आईविना असलेल्या चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, जो पाहून तुमच्याही डोळ्यात आपसूक पाणी येईल. काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर थोडक्यात जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका लहान मुलाच्या पाठीवर घराचं ओझं पडलंय. आई नसल्याने या बाळाला स्वतःच जेवण बनवावं लागतंय. आईशिवाय जेवण बनवणं लग्न झालेल्या मुलींनाही जमत नाही. त्यात हा चिमुकला जेवण बनवतोय. हा लहान मुलगा भाकरी बनवत आहे. आपल्या हाताने चिमुकला भाकरी पलटत आहे. तितक्यात त्याच्या हाताला जोरात चटका बसतो. चटका बसताच या बाळाला त्याच्या आईची आठवण आली असणार, यात काही शंका नाही. चटका लागल्यावर शेजारी असलेल्या पाण्यात तो पटकन आपला हात टाकतो. त्यानंतर त्याला रडू येतं. खेळण्याच्या, मजामस्ती करण्याच्या वयात या बाळाला असं जीवन जगावं लागत आहे. आई नाही हे जगातील सर्वात मोठं दुःख आहे, याची जाणीव हा व्हिडिओ पाहून पुन्हा एकदा होते. या चिमुकल्याचा हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना देखील अश्रू अनावर झाले आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.